31 डिसेंबरच्या निमित्ताने आज आपण झणझणीत तर्रीदार मिसळपाव कशी तयार करायची ते बघणार आहोत. 31 डिसेंबरला आपण वेगवेगळे मेनू तयार करत असतो. असं वाटतं की काहीतरी नवीन करायचं, पण ते झणझणीत असलं पाहिजे. तर आजची रेसिपी अगदी परफेक्ट तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला काहीतरी झणझणीत असं खायचं असेल तर मिसळपाव तशी वेगवेगळ्या प्रकारे तयार केली जाते, पण आजची जी आपली रेसिपी आहे यामध्ये आपण कुठलाही बाहेरचा मसाला न वापरता कमीत कमी साहित्यामध्ये ही रेसिपी आपण तयार केलेली आहे. मिसळपाव तयार करताना त्याची जी तर्री असते ती परफेक्ट अशी झाली पाहिजे. तर आज आपण सोप्या पद्धतीने मिसळपाव कशी तयार करायची ते बघूयात. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मोनाली रेसिपी अँड लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी मोनालीज रेसिपी अँड लाईफस्टाईलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. मिसळपाव जी खरी तयार होते ती फक्त मटकीपासून तयार होते. त्यामध्ये फक्त मटकीचाच वापर केला जातो. आज आपण थोडं हेल्दी करण्याच्या दृष्टिकोनातून यामध्ये जसं एक वाटी मी मटकी घेतलेली होती, एक वाटी मूग घेतलेले आहेत, 1 ते 2 चमचे वाटाणे घेतलेले आहेत, 2 ते 3 चमचे चणा घेतलेला आहे. तर हे जे सगळं कडधान्य आहे, हे कडधान्य मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवलं, त्याला 1 ते 1.5 दिवस बांधून ठेवलं आणि त्याला छान असे कोंब आलेले आहेत. त्यानंतर ही जी मूग आणि मोठ आपण तयार केलेली आहे त्याला कुकरच्या डब्यामध्ये काढूया आणि 1 ते 2 शिट्या प्रेशर कुकरमध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून जी भाजी आहे आपली कमीत कमी वेळामध्ये तयार होईल आणि जे आपण मूग आणि जे मोठ आहे आणि त्यामध्ये जे चणे आहेत ते थोडे नरम होतील. खूप जास्त शिट्या नाही काढायच्या, फक्त 2 शिट्या सफिशियंट आहेत. तर इकडे कुकर आपला होतो आहे तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी आपण इथे 2 कांदे घेतलेले आहेत. कांदा व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा आहे, अगदी फाईन असं चिरायचं आहे, कारण यामध्ये आपण कुठलाही जास्तीचा मसाला वापरलेला नाही. कमीत कमी मसाल्यामध्ये आपण मिसळपाव तयार करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकाल मी जो कांदा आहे तो व्यवस्थित बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर कांदा चिरून झाला की आपल्याला एक पेस्ट तयार करायची आहे. तर त्यासाठी इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 10 ते 12. त्यानंतर 5 ते 6 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. याची पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर याच पॉटमध्ये आपण एक कांदा घेतो आहे, कांद्याची पण पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर कुकरला आपल्या इथे 2 ते 3 शिट्ट्या आलेल्या आहेत. आता आपण चेक करूया की जे आपलं कडधान्य आपण यामध्ये लावलेलं होतं ते व्यवस्थित शिजल्या गेलं की नाही. तर परफेक्ट असं शिजल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर इथे आपलं जी मोठ आहे, मटकी आहे, तयार झाली आहे शिजून. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी इथे मी एक मोठा गंजा घेतला आहे. त्या गंजामध्ये तेल घालायचं. तेल थोडं जास्त घालायचं, कारण यामध्ये आपल्याला तर्री वापरायची आहे. तर इथे मी 1.5 चमचा तेल घातलेला आहे भाजीच्या चमच्याने. त्यानंतर तेल गरम झालं की 1 चमचा जिरं घालायचं आहे, 1 चमचा मोहरी घालायची आहे.
त्यानंतर तेजपान घालायचं आहे 2 आणि कांदा घालायचा आहे. तर जो आपण चिरून ठेवलेला होता तो कांदा आधी घालायचा. त्यानंतर यामध्ये जी आपण पेस्ट करून ठेवलेली होती ती पेस्ट घालायची आणि हे जे सगळं साहित्य आहे व्यवस्थित कमी आचेवर परतून घ्यायचं. कढीपत्त्याची पानं घालते आहे. सगळं साहित्य व्यवस्थित परतून झालं म्हणजे थोडा सोनेरी रंग यायला लागला की त्यानंतर आपण जे आलं, मिरची आणि लसणाची पेस्ट करून ठेवलेली होती ती 1 ते 1.5 चमचा घालायची आहे. कांदा आपला परतून होतो आहे तोपर्यंत आपण एक टोमॅटोची प्युरी तयार करूया. तर त्यासाठी इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहे. त्यानंतर 2 चमचे यामध्ये धने पावडर घालते आहे. त्यानंतर डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे 2 चमचे आणि तरीला अगदी असा चटकदार रंग येण्यासाठी इथे मी कोथिंबीर घालते आहे. कोथिंबीरमुळे ना जी तर्री असते अगदी गडद अशी दिसते, गडद लाल रंगाची तयार होते. तर इथे पेस्ट आपली तयार झालेली आहे टोमॅटोची आणि इकडे फोडणीसुद्धा आपली झालेली आहे. फोडणी परतून झाली की त्यामध्ये आता आपल्याला बाकीचे मसाले घालायचे. तर सगळ्यात आधी आपण 2 चमचे लाल तिखट घालूया. त्याच्यानंतर 1 ते 1.5 चमचा इथे मी काश्मीरी लाल तिखट घालते आहे. काश्मीरी लाल तिखट घातल्यामुळे आपल्या तर्रीला छान रंग येईल. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर आणि हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची जी फ्लेम आहे ती कमी ठेवायची आहे. कमी फ्लेमवरच आपल्याला जे मसाले आहे ते परतून घ्यायचे आहेत. मसाल्याला थोडं तेल सुटत आलं की त्यानंतर आपण जी पेस्ट तयार करून ठेवलेली होती ती पेस्ट घालूया. टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. फोडणीमध्ये ती पेस्ट व्यवस्थित परतल्या गेली पाहिजे. कुठलीही तर्रीची भाजी तयार करताना ही खूप महत्त्वाची स्टेप असते की जर तर्री आपल्याला भाजीला हवी असेल किंवा तवंग असा वरती दिसला पाहिजे तेलाचा, तर जो मसाला आपण यामध्ये टाकतो आहे तो मसाला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये मी मीठही घातलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकाल जे आपला मसाला आहे मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलं आहे, म्हणजे मसाला आणि तेल हा वेगळा होत आला. त्यानंतर इथे मी गरम मसाला घातलेला आहे 0.75 चमचा. तर गरम मसाला हा आपण घरी तयार केलेलाच आहे, त्याची रेसिपी आहे मी आधी अपलोड केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तर इथे गरम मसाला टाकल्यानंतर परत याला व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं. मसाला परतून झाला की त्यानंतर त्यामध्ये आपण जी मटकी आणि मूग वाफवून ठेवलेले होते ते घालूया. आणि इथे एक महत्त्वाची टीप आहे की जेव्हा आपण मटकी वाफवायला ठेवतो आणि त्यामध्ये जे पाणी घालतो ते पाणी काढून घ्यायचं नाही, पाण्यासकटच आपल्याला मसाल्यामध्ये घालायची आहे, त्यामुळे भाजीची चव आहे ती अप्रतिम लागते. तर इथे आता आपलं सगळं साहित्य व्यवस्थित मसाल्यामध्ये घालून झालेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्याच्या नंतर झाकण ठेवायचं. झाकण ठेवताना पूर्ण झाकण ठेवायचं नाही, कारण इथे आपण जर पूर्ण झाकण झाकून भाजी जर शिजवली तर व्यवस्थित तरी सुटत नाही. आणि तुम्ही बघू शकाल मी अर्धवटच झाकण ठेवलेलं होतं, भाजीला छान तेल सुटलं आहे. त्यानंतर भाजीमध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी टाकताना गरम पाणी घालायचं, ही पण एक महत्त्वाची टीप आहे.
कुठलीही भाजी करताना जर आपण थंड पाणी घातलं तर त्याचं थंड पाण्याचं टेम्परेचर आणि जे भाजीचं टेम्परेचर हे अगदी अपोजिट होतं, कारण पाणी थंड आणि जर भाजी गरम असते परत आपल्याला भाजी शिजवायला तेवढाच जास्त वेळ लागतो आणि पाहिजे तशी तर्री सुटत नाही. तर तर्रीची भाजी करताना ही पण एक महत्त्वाची स्टेप आहे की गरम पाणी घालायचं. तर इथे मी कमीत कमी 2.5 ते 3 ग्लास पाणी वापरलेलं आहे, गरम पाणी करून ठेवलेलं होतं. पाणी घातल्याच्या नंतर स्टार्टिंगला छान मोठ्या गॅसवर उकळी आणून घ्यायची आणि परत मग गॅसची जी फ्लेम आहे ती कमी करून जी भाजी आहे ती आपली व्यवस्थित उकळवून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकाल गॅसची फ्लेम कमी करून आपण भाजीला छान उकळी आणून घेतलेली आहे. कमी गॅसच्या फ्लेमवर ही भाजी छान उकळून घेतली की तर्री छान सुटते. आणि गॅस बंद करण्या अगोदर एकदा चेक करून घ्यायचं की जी आपण मोठ मटकी वगैरे आहे ती व्यवस्थित शिजल्या गेली की नाही. तर इथे आपली झणझणीत तर्रीदार मिसळपावसाठी भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची. आता इथे आपली भाजी तर तयार झालेली आहे, छान तर्रीसुद्धा आलेली आहे. आता पाव कसे तयार करायचे ते बघूयात. तर पाव तयार करण्यासाठी इथे मी लोखंडाचा तवा घेतला आहे. तवा घेतल्याच्यानंतर त्यामध्ये बटर घालायचं. बटर घालून झाल्यावर आपण जे पाव आणतो तर ते पाव व्यवस्थित त्याला शेकून घ्यायचं दोन्ही साईडनी. आता काही ठिकाणी काय आहे की नुसतं पाव तसेच दिल्या जातात, पण मी इथे थोडं बटर लावून शेकून घेतलं आहे. खूप जास्त नाही शेकायचं, फक्त बटर मेल्ट होईल त्यामध्ये 1 ते 2 वेळा परतून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण प्लेटिंग करूया. प्लेटिंग करण्या अगोदर मी तुम्हाला दाखवते की जी भाजी आपण तयार केलेली आहे किती छान त्याला तर्री सुटलेली आहे, वरती अगदी असं तेल सुटलं आहे आणि आपण कमीत कमी तेलामध्ये कमीत कमी मसाल्यामध्ये ही मिसळपावची भाजी तयार केलेली आहे. मिसळपावची जेव्हा आपण प्लेटिंग करतो ती थोड्या वेगळ्या पद्धतीने तयार केली जाते. तर सगळ्यात आधी प्लेटमध्ये जी भाजी असते ती भाजी घालायची, म्हणजे मटकी घालायची. त्यानंतर त्यावर जाड फरसाण घालायचं आणि एका साईडला पाव ठेवायचे असतात आणि एका वाटीमध्ये कट द्यायचा, म्हणजे जी वरची तर्री असते ना ती तर्री वरची काढायची आणि ती तर्री एका साईडला ठेवायची असते. आणि जे फरसाण आपण घातलेलं आहे त्यावरसुद्धा थोडी तर्री सोडायची. कांदा घालायचा, शेव असेल तर शेव परत वरतून घालू शकता, कोथिंबीर घालायची, लिंबू पिळायचं आणि अशा प्रकारे याची प्लेटिंग केली जाते मिसळपावची. तर आज आपण झणझणीत तर्रीदार मिसळपाव कशी तयार करायची ते पाहिलं. तर इथे आपली झणझणीत तर्रीदार मिसळपाव तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. चला तर भेटू पुन्हा एका अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित रहा. Thanks for watching. Take care.